आता चाललो आता लाडकी बहीण, लाडकी बहीण काढायची का?
हा, लाडकी बहीण काढायची ना. दिवाळी आली आता.
दिवाळी आली आता, यांची लाडकी बहीण काढायची.
मग.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही आता स्वातीन ते जायला होते कापसाला, त्यांना घ्यायला आलेलो मी. ही वाट आहे, या वाटानं ते तिकडून आता तिकडून निघलेत. आवाज यायला त्यांचा. तुला यायला आधी ते आवाज कुठे यायला?
हा. तिकडं.
तिकडून यायला ना आवाज यायला.
हा.
आता निघले ते यायला, त्यांना फोन लावला तुम्ही तर यायला म्हणे वाटाणा. आता आम्हाला फाट्यावर जायचं आहे भायगावला, जसं काम होतं बँकेमध्ये. लाडकी बहीण काढायची होती बाबा. <laughs>
लाडकी बहीण.
लाडकी बहीण लाडकी बहीण काढायची होती. तर म्हणे आधार कार्ड घेऊन या घरी येऊन, तसंच मग फाट्यावर जाऊ आपण. म्हणलं बरं बाबा मी येतो आधार कार्ड घेऊन. आता आधार कार्ड घेऊन आलेले, आता पाहायला लागले त्यांची वाट अजून काय आलेलं नाही. आवाज तर येतोय पण लांब आहे वाटतं मंडळी ते. आता पाहू आता. तर मंडळी बघता बघता मला असं छान सुंदरसं वातावरण दिसायला लागलं इथं गावाकडे, पाहू शकता तुम्ही. आता स्वातीन ते या वाटाने येते निघून, पण पहा ना वातावरण कसं झालंय मंडळी हे पहा. आता हे जीवन जगण्यासाठी मला सांगा किती सिटीतले लोक तरमळत असतील, बरोबर आहे. हे गायरान आहे पहा बाजूचं, तो मला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच मी गायरान कुठे शिके म्हणून. हे पहा हे लोक चालू आहे बैलगाडी इथे घेऊन चालू आहे पहा. आता कापसावाले कापसं हे घेऊन चाललेत. यांचा पण आवाज आला पाठीमागून. आता कसं काय वातावरण आहे मंडळी
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुठं सांगा
कमेंटमध्ये
आणि
लाईक करा.
हे पहा आमचा आदित्य काय म्हणते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा मंडळी. अजून आलेलं नाही आता पाहू ते हे वाटण आता चांगलं लांब आहे ते अजून दिसन, आवाज तर यायला लागलाय. तर मंडळी पाहू शकता तेव्हा बाया दिसायला मला लांबूनच आलेले. त्या तिथं पाठीमागं पहा दोघी तिघी जणी बाया आहेत त्या यायला लागल्यात. आता हे पाहू शकता तुम्ही वाटणात ही चालली पहा बैलगाडी. आमच्या गावातलीच गाडी आहे पण ते फाट्यावर राहते पाहिजे. त्यांचं कापसाचं गठुडं पडलं होतं ते उचलून दिलं आता ते गाडीमध्ये टाकले बैलगाडीमध्ये. ते पाहू शकता तुम्ही आलेले आहेत ते. आता ते आल्याच्या नंतर आपण काय करू मग त्यांना घेऊ आणि फाट्यावर जाऊ आता बँकेमध्ये. ए पळू नको तसं रोडवर पळू नको रे. तर मंडळी पाहू शकता या स्वातीन ते आलेत आता कापूस इथून आले ना, सकाळी सोडलं होतं आम्ही. आता घ्यायचंय, आता चाललो आता लाडकी बहीण, लाडकी बहीण काढायची का?
हा, लाडकी बहीण काढायची ना. दिवाळी आली आता.
दिवाळी आली आता यांची लाडकी बहीण काढायची.
मग मग लाडकी बहीण काय.
बरं चला मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद जय महाराष्ट्र.